आज आपण सर्वजण मिळून काही कृतीयुक्त मुळाक्षरांची कृती करणार आहोत. मी ज्या मुळाक्षरावर बोट ठेवेल त्या मुळाक्षराची कृती तुम्हा सगळ्यांना करायची आहे. मी आपल्या फळ्यावर काही मुळाक्षरं लिहिलेली आहेत. त्या मुळाक्षरांची ज्याप्रमाणे कृती असेल त्याप्रमाणे आपल्याला कृती करायची आहे. सर्व तयार आहेत का? ओके, चला करायची सुरुवात. Okay, ready. कृती झाल्यावर लगेच हात खाली करायचा. लक्ष द्यायचं. हम्म? ईश्वरी, असा हात कर नीट, ठेवते खाली हातातलं. औ. ओके, छान.